आशिया खंडातील सर्वात पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी बोरीबंदर ते ठाणे इथे धावली. या घटनेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाली असून भारतीय रेल्वेचं जाळं आता यशस्वीपणे विस्तृत झालं आहे. एप्रिल अठराशे त्रेपन्नमधील पहिल्या रेल्वेपासून ते आधुनिक वंदे भारत रेल्वे गाड्यापर्यंतचा भारतीय रेल्वेचा प्रवास हा अतिशय दैदिप्यमान आहे. या कालावधीत पहिली शताब्दी एक्सप्रेस, पहिली जनशताब्दी, पहिली तेजस, पंजाब मेल यासारख्या काही जुन्या गाड्या शंभर वर्षानंतर देखील धावत असून प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळतो आहे. पहिली रेल्वे गाडी चालवणारी ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वे एकोणीसशे मध्ये इंडियन मिडलँड रेल्वे कंपनीत विलीन झाली. कंपनीच्या सीमा उत्तरेला दिल्लीपर्यंत, ईशान्येकडे कानपूर आणि अलाहाबाद तसंच पूर्वेकडे नागपूर ते आग्नेयेकडे रायचूरपर्यंत विस्तारल्या. पाच नोव्हेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी निजाम संस्थान, सिंधिया संस्थान आणि ढोलपूर संस्थानातील रेल्वे यांचं एकत्रीकरण करून मध्य रेल्वेची स्थापना करण्यात आली. सध्या मुंबई, भुसावळ, नागपूर, सोलापूर आणि पुणे या पाच विभागांसह मध्य रेल्वे ही महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्यांमध्ये चार हजार दोनशे पंच्याहत्तर मार्ग किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर पसरली असून या राज्यांमधील तब्बल चारशे सहासष्ट स्थानकांवर मध्य रेल्वे सेवा प्रदान करते. रेल्वेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ठाण्यातील रेल्वे स्थानकामध्ये प्रवासी संघटनेच्या वतीने सोळा वर्षांपासून रेल्वेचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात येतो. आज रेल्वेला एकाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ठाणे रेल्वे स्थानकात प्रवासी संघटनेच्या वतीने रेल्वेचा वाढदिवस धुमधडाक्यात साजरा करण्यात आला.
आणि र- ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज सहा लाखापेक्षा जास्त प्रवासी हे प्रवास करत प्रवास करत असतात. मुंबई उपनगरात आपल्या जीवी अ, उपजीविकेसाठी सबर्बन लाईनमध्ये सगळीकडे सगळ्या ठिकाणी अ, म्हणजे मुंबई असेल, नवी मुंबई असेल, अगदी वसई विरारपर्यंत प्रवास करणारे प्रवासी या ठिकाणी आहेत. आणि त्याच्यासाठी अ, वे- सेंट्रल लाईनला अ, तशी बघायला गेलं तर गाड्यांची frequency compare to western line कमी आहे. दर तीन मिनिटाला वेस्टर्नला गाडी गाडी आहे तर सेंट्रलला पण दर तीन मिनिटांनी गाडी असायला पाहिजे. ठाणे कर्जत कसारा ही शटल सेवा चालू व्हायला हवी. आणि म्हणूनच आम्ही म- महिलांच्या प्रवासाच्या सुखासाठी, म्हणजे त्यांचा प्रवास हा सुखाचा आनंदाचा व्हावा म्हणून जे अ, साखळी चोर आहेत, पाकिटमार आहेत, याच्यासाठी जी आर पीची आणि आर पी एफची जास्तीत जास्त संख्या वाढवून त्यांच्यावरती कसं नियंत्रण ठेवता येईल आणि सुखाचा आनंदाचा प्रवास करता कसा करता येईल यासाठी आपण अ, आजचा आजची प्रमुख मागणी आहे.
सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी आपल्या आशिया खंडामध्ये पहिली रेल्वे धावली आणि त्याची आठवण म्हणून आपण पंधरा सोळा वर्ष आपण प्रवासी संघटनेतर्फे हा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्याने साजरा करत आहोत. आणि आज एकशे एकाहत्तरावा रेल्वेचा वाढदिवस बैंजो बँड लावून केक कापून मोठ्या धूमधडाक्यात साजरा केलेला आहे. आणि याच्या या आज वाढदिवसानिमित्त आपण रेल्वे प्रशासनाकडे मागणी केलेली आहे का आपल्या तरुण पिढीला माहिती व्हावी, त्याचं ज्ञान असावं म्हणून इथे सेल्फी पॉइंट उभारण्यात यावा, तसेच हिस्ट्री बुक किंवा माहिती इथे उपलब्ध असावी. त्याचप्रमाणे आमच्या सर्वात जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत त्या गर्दी कमी करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर रॅक आणि ट्रॅक वाढवावा. आणि आता <clears throat> जे उपनगरीय रेल्वेचे कामं चौथी लाईन पाचवी लाईन धूम धडाके लवकरात लवकर व्हावी म्हणून आम्ही प्रशासनाला मागणी करत आहोत की स्पेशल सेल्फ समर्पण असं बनवण्यात यावं, तेव्हाच लवकर कामं होतील, तेव्हाच गर्दी कंट्रोल होईल, असे मी मागणी करून आजचा एकशे एकाहत्तरावा वाढदिवस सर्वांना हार्दिक प्रवाशांना शुभेच्छा देऊन येथे थांबतो. धन्यवाद.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.